जय ज्योती, जय क्रांती. सावित्री शिकल्याच नसत्या तर आज महिलांना प्रगती एवढी करता आली असती का? प्रत्येक क्षेत्रात महिला राहिली असती का? या विषयावर सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये. आणि सावित्रीनं पहिली मुलींची अठराशे अठ्ठेचाळीसला जी शाळा काढली त्या शाळेबद्दलची माहिती तुम्हाला तुमच्या भाषणात सांगण्यासाठी उपयोगाला येईल प्रत्येक सावित्री जयंतीला. सावित्री फुले जयंतीच्या निमित्तानं याच्या अगोदरही मी काही व्हिडिओ टाकले आणि माझ्या यूट्यूब चॅनलचा आमच्या एका मॅडमचा, प्रशिक्षणार्थी मॅडमचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला. लोकांनी चांगला भरभरून प्रतिसाद दिला. मी नेहमीच bhashan Kala प्रशिक्षणाच्या माध्यमातून लोकांना उपयोगाला येतील आणि घर बसल्या त्यांना शिकायला मिळावं या सद्भावनेनं व्हिडिओ टाकत असतो आणि लोकांचा त्याला भरपूर प्रतिसादही आहे आणि माझ्या bhashan Kala प्रशिक्षणाला सुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. तर आजचा विषय, सावित्रीबाई शिकल्याच नसत्या तर, त्यांनी शाळा काढलीच नसती तर, समजा अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी शाळा काढलीच नसती तर आजची जी महिलांची प्रगती आहे, आज जी महिला प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रात दिसते ती इतक्या लवकर या क्षेत्रात गेली नसती. आणि सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आता शेण खाऊन, दगड खाऊन, चिखल खाऊन, माती खाऊन, लोकांचे बोलणे खाऊन, धर्म बुडवायला निघाली टवळी, अशा शिव्या खाऊन सावित्रीबाईंनी तुमच्या आमच्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरासाठी आणि भारतातल्या महिलांसाठी हे जे मानवतेच्या दृष्टिकोनातून फार मोठं काम केलंय ते इतिहासाला एक वेगळी कलाटणी देणारं काम आहे. आणि इतिहासामधला हा सुवर्ण क्षण अगदी सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवावा एवढा तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास महाराष्ट्राला माता सावित्रीनं दिला. पण त्या सावित्रीचा आदर्श हरवलाय का? जरा विचार करा बरं. त्या माता सावित्रीचा आदर्श आम्ही हरवलाय का? म्हणजे साडी घालून पदर घेऊन सुसंस्कारित कसं असावं हे सुद्धा माता सावित्रीकडून शिकावं. फार शिकलोत म्हणजे आपण मॉडर्न राहावं, कपडे कमी करावेत असा अर्थ नाही. फार शिकलेली माणसं म्हणजे जीन्स पॅन्ट घालणारी महिला, वेगवेगळे फॅशनचे कपडे घालणारी महिला, अर्धे उघडे कपडे घालणाऱ्या महिलांनी सावित्री मातेचा आदर्श आजच्या दिवशी घ्यायला हवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, माता सावित्रीनं भारतातली पहिली शाळा काढली, भारतातली पहिली शाळा. आणि पहिली शाळा काढून पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेंच्या वाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी पहिली मुलींची शाळा स्थापन केली. या शाळेमध्ये सगळ्या जाती धर्मांचे लेकरं शिकत होते. म्हणून माता सावित्रीबाईचं काम हे सगळ्या जाती धर्मातल्या मुलींसाठी आणि शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या स्त्री पुरुषांसाठी, खास करून मुलींसाठी. कारण तेव्हा मुलींना शिक्षण घ्यायची भूमा नव्हती. म्हणजे शिक्षण घ्यायला लागलात तर काहीतरी वेगळं करायला लागलात, परंपरेच्या वेगळं करायला लागलात, प्रथेच्या वेगळं करायला लागलात, तुम्ही प्रथा मानत नाहीत, परंपरा मानत नाहीत, असा एक शब्द होता. आणि ठीक आहे, लोक काय म्हणतात याचा विचार सुरुवातीला केला नाही. म्हणजे लोक काय म्हणतात याचा विचार केला असता तर आजपर्यंत ही वाटचाल सावित्रीबाई फुलेंची झालीच नसती. म्हणजे तुकोबारायांच्या अभंगातील या ओळीप्रमाणे की सत्य असत्याशी मन केले ग्वाही आणि मानियेले नाही बहुमता. लोक काय म्हणतात ते महत्वाचं नसतं, आपलं काम, आपण आपलं काम जर सत्य असेल ते निष्ठेनं करायचं असतं. आणि चांगल्या कामाला ज्यानं सहकार्य केलं त्यांचा सुद्धा इतिहास घडतो, लक्षात ठेवा. म्हणजे शेख फतिमा यांनी सुद्धा सावित्रीबाईंचं काम चांगलं आहे, मुलींना शाळेत घाला, त्यांच्या त्या खूप चांगलं काम करतायत, त्यांच्या शाळेत मुलं आणण्यापासून म्हणजे काही <clears throat> जाती धर्मातल्या मुलींना सुद्धा शिकवा असं त्यांनी सावित्रीबाईला सपोर्ट म्हणून शाकिम शेख फातिमा यांनी काम केलं. म्हणजे ज्या चांगल्या कामाला सहकार्य होतं त्यांचं सुद्धा नाव निघतं. तुका म्हणे सत्य कर्माभावे सहाय्य आणि घातली या भय नरका जाणे. जे आडवं येतात त्यांचा इतिहास लिहिला जात नाही, जे सहकार्य करतात त्यांचा इतिहास लिहिला जातो. लक्षात ठेवा, प्रत्येक चांगलं काम करणाऱ्याला सहकार्य करा, तुमचा सुद्धा इतिहास लिहिला जाईल. हा एक चांगला संदेश आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला घ्यायला हरकत नाही. आता महत्वाचं घेणार आहे मी, ज्या वाड्यामध्ये माता सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली त्या वाड्याची काय दुरावस्था आहे जाऊन बघा. म्हणजे इथं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिराच्या समोरच तो वाडा आहे. इथं कित्येक महिला येतात जातात येतात जातात, त्यांच्या जीवावर शिकल्या मोठ्या झाल्या. त्या वाड्याची सुद्धा ओळख नाहीये बऱ्याच लोकांना, वाडा दिसतच नाही. मी गेलो तिथं तर वाडा दिसतच नाही. म्हणजे आज बऱ्याच लोकांची तिथं गर्दी असते, वाडा दिसत नाही, पडझड झालेली आहे, त्याच्या पुढे सगळं मार्केट आहे, वेगवेगळी दुकानं आहेत आणि त्या वेगवेगळ्या दुकानावर काम करणाऱ्या महिला आहेत आणि काम करणाऱ्या महिला सावित्रीबाईमुळेच आहेत. म्हणजे त्यावेळी व्यवसायात महिला ही तर आता आता आल्या महिला व्यवसायात, पूर्वी नसायच्या, शिकलेल्या नसायच्या. म्हणजे याच्यासाठी सुद्धा माता सावित्रीबाईंचे उपकार समग्र महिलांवर आहेत आणि तरी देखील त्या महिला सुद्धा पाठीमागे डुंकून पाहत नाहीयेत की इथं सावित्रीबाईंची शाळा होती. म्हणजे पुण्यातली पहिली मुलींची शाळा ही फक्त पुण्यातली नाहीये, हा भारताचा इतिहास आहे. भारतातली पहिली मुलींची शाळा ज्या ठिकाणी झाली ती वास्तू सुद्धा जर आम्हाला व्यवस्थित करता येत नाही किंवा प्रशासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही किंवा वेगवेगळ्या महिला एवढ्या शिकून मोठ्या झाल्या ज्या सावित्रीमुळं, त्या सावित्रीसाठी, त्या सावित्रीच्या शाळेसाठी, त्या सावित्रीच्या वाड्यासाठी कुणी आवाज उठवत नाही, कुणी बोलत नाहीये. जो तो शिकून समृद्ध होऊन आपल्या आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या आपल्या नोकरीमध्ये मग्न आहे, आपल्या आपल्या संसारामध्ये मग्न आहे. पण जी <coughs> आपली प्रगती झाली, जी आपण आजपर्यंतची प्रगती केली त्या मातेमुळं, त्या मातेने जिथं शाळा सुरू केली ही समाजासाठी शाळा आहे, त्या शाळेकडे कुणाचंच लक्ष नाही. ती पडझड झाली आहे, दुरावस्था झाली आहे, लाकडं पडलेत तिथले, ती इमारत ढासळली अर्धी. तिथं छोटासा सावित्रीबाई फुलेंचा आणि ज्योतिबा फुलेंचा फोटो आहे, बाकी काहीच नाही. मी म्हणतो आपलं तर लक्ष नाहीयेच, पण राजकीय लोकांचं सुद्धा नाहीये. राजकीय लोकांचं सोडा, सावित्रीबाई फुलेंच्या नावावर, ज्योतिबा फुलेंच्या नावावर वेगवेगळ्या संघटना मोठ्या झाल्या, त्यांनी सुद्धा याच्यावर आणखीन काही करू नये. फक्त आवाज उठवायचा थोडाफार कामापुरता, आम्हाला कळवळ आहे म्हणल्यासारखं आणि पुन्हा शांत बसायचं. कोट्यावधी रुपये कमावले, अनेक मोठे राजकारणी याच्यावर मोठे झाले, पण त्यांनी त्याच्यासाठी काहीच करू नये, ही खेदाची बाब आहे. आणि म्हणून ही खंत मला आज माता सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं वाटली आणि म्हणून व्यक्त व्हावंसं वाटलं माता सावित्रींसाठी, ज्योतिबांसाठी. लक्षात ठेवा, तुमच्या पाश्चात जर तुमच्या एखाद्या एवढं ऐतिहासिक कामामध्ये जर कोणाचं लक्ष नसेल, समाजासाठी काहीतरी करणाऱ्या माणसांच्या पाठीमागं त्या वास्तूचं काहीच होत नाहीये. एवढी मोठी इतिहास आहे, भारताचा इतिहास आहे, आणि तरी जर काहीच होत नसेल तर सामाजिक काम करणाराचं खच्चीकरण होणार नाही का? उद्या सामाजिक काम करावं, समाजासाठी काहीतरी करावं, महिलांसाठी काहीतरी करावं, शिक्षणासाठी काहीतरी करावं, सामाजिक चळवळ म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजाचं भान म्हणून समाजसेवा करावी, असं कुणाला वाटेल का? तुमच्या पाठीमागे ही जर अवस्था असेल तर तुम्ही गेल्यानंतर म्हणजे भारताला दैदिप्यमान इतिहास देणारा हा प्रसंग आहे. पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये गणपतीच्या मंदिराच्या समोर, दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिराच्या समोर सावित्रीबाई सावित्रीबाई फुलेंनी महिलांची पहिली शाळा भारतातली सुरू केली आहे आणि आज त्या शाळाचं त्याचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे, तिथं मोठी वास्तू उभा करणं गरजेचं आहे. सावित्रीबाईंचा इतिहास आहे तो, भारताला दिलेला इतिहास आहे तो, पुण्यानं दिला आहे. आणि इथली जर ही दुरावस्था असेल तर आज लोकांना हे काम करण्यासाठी काय प्रेरणा मिळेल? आणि म्हणून प्रशासनाला आणि वेगवेगळ्या संघटनेनं एकत्र येऊन हे काम केलं पाहिजे. तिथं जातात काही संघटनेचे लोक, मी पाहिलंय, तिथं लिहिलेलं आहे, दर रविवारी जातात काही लोक, आज तीन जानेवारीला जातात. पण हे काम मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. आणि ही पहिली शाळा जिथं सुरू केली तिथं एक सुंदर वास्तू निर्माण केली पाहिजे, तिथं सावित्रीबाईंचं स्मारक पाहिजे, ज्योतिबांचं स्मारक पाहिजे. कारण भारताला दिलेला हा फार मोठा इतिहास पुण्यातून याच ठिकाणाहून घडला. अनेक महिला जातात येतात, त्या महिलेनं तिकडे सुद्धा पाहिलं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे सावित्रींसाठी, ज्योतिबांसाठी. जय ज्योती, जय क्रांती.